अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्था, सातपूर कॉलनी. रवी जगताप, मिलिंद कांबळे, ज्ञानेश्वर शिरसाट, सोमनाथ केदारे, मनोहर अहिरे, सुमनताई खरात, अनिल साबळे, सुमित अहिरे, वसंत अहिरे, किरण साळवे, संदीप तायडे. यावेळेस सूत्रसंचालन मनोज अहिरे यांनी केले.
साहित्यरत्न, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा.
अण्णाभाऊ साठे यांच्या 104 जयंतीनिमित्त
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104वी जयंतीनिमित्त आमच्या सर्व समाजबंधूंनी या ठिकाणी जो काही कार्यक्रम आयोजित केला, प्रत्येक समाजाला एक भूषण असतं आणि आपल्यासाठी केलेल्या कामाची आपण जाण ठेवली पाहिजे, असा सर्व समाजांनी जो काही उपक्रम हाती घेतला.
संघटना पक्षाच्या व्यतिरिक्त आपल्याला काम करत असताना जो संघर्षमय जीवन अण्णाभाऊ जमलंय, तेवढा संघर्ष तुम्हाला मला करण्याची गरज पडली नाही. रेडीमेड चळवळ तुम्हाला मला मिळाली, परंतु अजूनही काही लोकांच्या मनात जात, धर्म, संघटना, पक्ष असतो, त्या ठिकाणी तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं प्रतिनिधित्व स्वरूपात दिलं जात नाही आणि ते मिळवण्यासाठी आपल्याला आता खरा संघर्ष आपल्याला सुरू झाला आहे. आगामी सिंहासनाचा कालावधी आहे. नागरिक सुविधासाठी कोणी बाहेर पडलेला होता, कोण काय बांधण्यासाठी, कोण दुकान, हॉटेल, काय काय करण्यासाठी करत असतील, परंतु आम्हाला मात्र जनतेची सेवा करायची आहे. जनसेवेसाठी आम्ही बाहेर पडलो. तो संघर्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला ज्या पद्धतीने गुरुस्थानी मानलं, तसा आम्ही अण्णाभाऊ साठेला गुरुस्थानी मानतो. त्यांचा
व सातपूर कॉलनी संस्थेच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन पक्षाचे झुंजार उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब, भूषण भाऊ लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके, सातपूर मा प्रभाग सभापती उषाताई शेळके, मानलीताई जाधव, समाधान जगताप, संतोष पवार, योगेश भाऊ साळवे, धुळे विधानसभा अध्यक्ष मच्छिंद्र पाटील, रायगड प्रतिष्ठान समाधान भाऊ देवरे, राहुल भाऊ साळुंखे, मुन्ना भाऊ सूर्यवंश, संभाजी ब्रिगेड मंदार धीवर, शरद भाऊ भोईर, तेजस भाऊ जगताप, हर्षल भाऊ मोहिते, योगेश भाऊ सोनवणे, मोक्षद भाऊ कांदळे मान्यवरांची उपस्थिती लाभ.